नमस्कार विद्यार्थ्यांनो, इतिहासाची साधने इयत्ता सातवीचा पहिला धडा याचा स्वाध्याय आपण आता सोडूयात. पहिला प्रश्न आहे, खालील चौकोनात दडलेली ऐतिहासिक साधनांची नावे शोधून लिहायची आहेत. आपल्याला हा चौकोन समोर दिसतोय, आपण याची नावं शोधूयात. उत्तर आहे शिलालेख, पोवाडे, दंतकथा, चित्रे, ताम्रपट, लोकगीते, खलिते, तारीख, आज्ञापत्रे, कपडे, श्लोक आणि बखरी. प्रश्न दुसरा आहे लिहिते व्हा. याच्यामध्ये स्मारकांमध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो? उत्तर आहे समाधी, कबर, वीरगळ, थडगे, विजयस्तंभ, विजय कमानी इत्यादी बाबींचा समावेश स्मारकांमध्ये होतो. दोन, तवारीख म्हणजे काय? हा प्रश्न बरेचदा परीक्षेत येतो. तवारीखचा अर्थ आहे काळाचा निर्देश करणे किंवा घटनाक्रम सांगणे म्हणजे तवारीख होय. प्रश्न तिसरा, इतिहास लेखनात लेखकांचे कोणते पैलू महत्त्वाचे असतात? उत्तर, लेखकांची चिकित्सक वृत्ती, त्यांचा निपक्षपातीपणा आणि तटस्थता हे पैलू इतिहास लेखनात लेखकांचे महत्त्वाचे असतात. प्रश्न तिसरा, गटातील वेगळा शब्द शोधून लिहायचा आहे. भौतिक साधने, लिखित साधने, अलिखित साधने, मौखिक साधने यांचे उत्तर आहे अलिखित साधने. दोन, स्मारके, नाणी, लेणी, कथा. उत्तर आहे कथा. भुर्जपत्रे, मंदिरे, ग्रंथचित्रे. उत्तर आहे मंदिरे. ओव्या, तवारिखा, कहाण्या, मिथके. उत्तर तवारिखा. प्रश्न चौथा आहे, संकल्पना स्पष्ट करायची आहे, जसं की भौतिक साधने. उत्तर, किल्ले, स्मारके, इमारती, लेणी, शिलालेख, नाणी, ताम्रपट, किल्ले इत्यादी वस्तू किंवा वास्तू, वस्तू वास्तू फरक या, त्यांचे अवशेष यांना इतिहासाची भौतिक साधने असे म्हणतात. भौतिक साधनांमुळे आपल्याला त्या कालखंडाचा बोध होतो, वास्तुकलेची प्रगती समजते, त्या काळातील आर्थिक स्थिती, कलेचा दर्जा, बांधकामाची शैली, लोकांचे राहणीमान इत्यादींची माहिती मिळते. लिखित साधने. उत्तर, पूर्वीच्या काळातील देवनागरी, अरेबियन, पर्शियन, मोडी आदी लिपींची वळणे, विविध भाषांची रूपे, भूर्जपत्रे, पोथ्या, ग्रंथ, फरमाने, चरित्रे, चित्रे यांच्यावरून आपल्याला मध्ययुगातील महत्त्वाच्या ऐतिहासिक घटनांची माहिती मिळते. तसेच खाण्यापिण्याचे पदार्थ, लोकजीवन, वेशभूषा, आचारविचार, सण समारंभ यांचीही माहिती मिळते. या सर्व साहित्याला इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात. तीन, मौखिक साधने. लोकपरंपरेत पिढ्यानपिढ्या संक्रमित होत राहिलेल्या जात्यावरील ओव्या, लोकगीते, पोवाडे, कहाण्या, दंतकथा, मिथके इत्यादी कोठेही लेखी स्वरूपात आढळत नाही. अशा प्रकारच्या साधनांच्या इतिहासाची मौखिक साधने असे म्हणतात आणि मौखिक साधनातून आपल्याला लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. प्रश्न पाचवा, ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते का? तुमचे मत सांगायचे तर उत्तर आहे होय, ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते.
आता मत सांगूया आपण. ऐतिहासिक घटनांचा अभ्यास करत असताना त्या घटनेशी संबंधित अनेक बाबी विचारात घ्याव्या लागतात. या अभ्यासासाठी ऐतिहासिक साधनांची गरज असते आणि ही साधने अस्सल असणे गरजेचे असते. लेखकाचा खरेखोटेपणा, त्याचे व्यक्तिगत हितसंबंध, काळ, राजकीय दबाव यांचाही अभ्यास करावा लागतो. केवळ लिखित पुरावा आहे म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवता येणार नाही. त्या वेळच्या इतर समकालीन साधनांशी त्या माहितीची सांगड बसणे आवश्यक असते. ऐतिहासिक साधने तपासून घेणे गरजेचे असते. या साधनांची किंवा वस्तूंची चिकित्सकपणे पाहणी करावी लागते. या साधनांची किंवा वस्तूंची चिकित्सकपणे पाहणी करावी लागते. याआधी विश्वासार्ह ठरलेल्या गोष्टींशी पडताळून घ्यावे लागतील. असे काही केले नाही तर ते काढले निष्कर्ष चुकीचे ठरू शकतात. म्हणून ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते असे मला वाटते. प्रश्न सहावा, तुमचं मत लिहायचंय. एक, शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. उत्तर आहे, दगडावर किंवा भिंतीवर कोरलेल्या लेखांना शिलालेख असे म्हणतात. शिलालेख हे कोरलेले असल्यामुळे त्यामधील मजकुरात कोणताही बदल करता येत नाही. त्यातून भाषा, लिपी, समाजजीवन यांसारख्या बाबी समजायला मदत होते. त्यातील घटना, तारखांच्या उल्लेखामुळे शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. दोन, मौखिक साधनांच्या आधारे लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. उत्तर, जात्यावरील ओव्या, लोकगीते, पोवाडे, कहाण्या, दंतकथा, मिथके अशा मौखिक साहित्यात त्या त्या काळातील लोकांच्या समजुती, विचार, लोकजीवन यांचे प्रतिबिंब पडलेले असते. मौखिक साहित्य हे पाठांतराच्या रूपात एक पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे सुपूर्त केले जाते. या साहित्याच्या अभ्यासामुळे पूर्वीच्या काळातील लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. धन्यवाद विद्यार्थ्यांनो, आपण या धड्याची प्रश्नांची सर्व उत्तरे लिहिलेली आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की या व्हिडिओ लाईक करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्याही मला देऊ शकता आणि तुम्ही जो खूप सपोर्ट आम्हाला करता त्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. माझं नाव आहे सपना टीचर, तळेगाव दाभाडे इथून. धन्यवाद.